नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तर माझ्यासोबत एक वेगळाच प्रकार घडलेला आहे, तो मी तुमच्याशी शेअर करते. तर आज क्लिनिक वगैरे संपल्यावर मी निघाले होते, क्लासला जायचं होतं मला. आणि मग क्लासला जाण्यासाठी मी वेळेमध्ये म्हणजे खूप वेळ झाला होता, क्लिनिकमध्ये काम वगैरे होतं, पेशंट वगैरे खूप आलेले होते, त्यामुळे मला लेट झाला. आणि मग नंतर क्लासला जाण्याचा, बस येण्याचा वेळ पण गेला होता. मला नेमकं वाटतच होतं की बस आजची चुकणारच आहे. आणि नेमकं मी बसच्या स्टॉपवरती आले आणि मला कळालं की नेमकी आज बस पुढे गेलेली आहे निघून. आणि मग नंतर काय, माझी खूप घाई झाली. आणि मग नंतर क्लास वगैरे, क्लासला तर वेळेत पोहोचायचं होतं कसंही करून, 15 मिनटं राहिले होते. मी रिक्षाने निघाले आणि मग पोहोचले क्लासच्या ठिकाणी. मग नंतर म्हटलं रिक्षा, आज तर रिक्षानेच जायचं होतं, पण मला वाटत होतं की क्लास लवकर गेलेत सगळेजण तर भरेल की काय आणि मला खूप उशीर होतो का काय. आणि मग नंतर जी पहिली बॅच होती ते नेमकीच त्यांची सुट्टी झाली होती आणि मग मी वेळेतच पोहोचले होते. माझ्या आधी एवढे जण क्लासमध्ये येऊन बसले होते. बरं झालं की नेमकं क्लासमध्ये अजून मॅम वगैरे आलेल्या नव्हत्या आणि मग त्या मुली वगैरे सगळे बसलेल्या होत्या. तर हा आहे आमचा पार्लरची बॅच आहे ही. याच्यामध्ये मॅम आम्हाला आता चौथाच दिवस आहे आमचा, त्यामुळे मग आता जास्त डीपमध्ये वगैरे थेरी वगैरे शिकवतात तशी आणि मग प्रॅक्टिस पण घेत असतात. मग नंतर आजचं क्लास वगैरे झाला आणि मग नंतर आमचा क्लास वगैरे सुटण्याची वेळ झाली होती. आणि मग आज पण मॅमनी आम्हाला खूप छान थेरी वगैरे सांगितली समजावून. हे आहे लाईफलाईन फाउंडेशनचे हे बॅचेस आहेत. तर हे दिवसातून 3 बॅच असतात आणि मग मी मला जॉबचा जसा वेळ आहे त्याप्रमाणे मी क्लासेसचा टायमिंग क्लासचा घेतलेला आहे. लाईफलाईन फाउंडेशन हे कसं काम करतं, याच्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन कसं करायचं आहे आणि ज्यांना कुणाला खूप गरज आहे ह्या या सगळ्या बायका मुली तुम्हाला इथे कॉलेजच्या मुली सगळेच या क्लासमध्ये दिसतील. तर तसंच आहे आणि याचे नियम काय असतील आणि इथे काय एजची लिमिट आहे ते सगळं मी तुम्हाला माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये नक्की सांगते. तर याच्यामध्ये काय काय कोर्स आहेत हे पण मी तुम्हाला सांगते, अजून काय काय ॲडव्हान्स कोर्स आहेत. मग नंतर आम्ही क्लासवरून निघालो होतो घरी जाण्यासाठी. मला जायचं होतं क्लिनिकला, कारण मला नंतर जॉबवरतीही जावं लागतं. मधल्या वेळेमध्ये हे मी माझे बॅचेस मॅनेज करत असते. तर मग क्लास वगैरे आजचा झाला आणि मी निघाले क्लिनिकला जाण्यासाठी. बसमध्ये सुद्धा आमच्या कसं लाईफलाईन फाउंडेशनची बस असते, आपल्याला आपला स्टॉप कुठे आहे तिथंपासून तिथं दुसऱ्या स्टॉपपर्यंत आपल्याला सोडायला बस असते. आणि मग मी माझ्या स्टॉपवर उतरले होते आणि मग रिक्षाने मला जायचं होतं क्लिनिकला. मग आजचा क्लास तर अशा प्रकारे वेळेमध्ये झाला. म्हटलं क्लिनिकमध्ये सुद्धा गेल्यानंतर खूप काम असतं, तर अशा प्रकारे मी माझं काम आणि मी माझे क्लासेस अशा प्रकारे मॅनेज करते. तर खूप घाई होत असते, पण मला माझा जॉब करायलासुद्धा तेवढंच आवडतं, कारण मी काहीतरी करू शकते याचा सगळ्यात मोठा आनंद मला स्वतःला असतो की मी आता राहते पुण्यामध्ये, पण इथेसुद्धा खूप खर्च वगैरे सगळ्या गोष्टी असतातच, तर ते सगळं मी माझ्या घरीसुद्धा मॅनेज करू शकते आणि मी माझ्या घरच्यांनासुद्धा मदत करू शकते, याचा मला सगळ्यात मोठा आनंद असतो. म्हणून मी हे सगळी धावपळ करत असते. आणि मग नंतर क्लिनिकला आल्यावर हे हायड्राफेशियल होतं. मग यांचं हायड्राफेशियल मॅम करत होत्या. हायड्राफेशियलमध्ये यांना हे हायड्राफेशियल कसं असतं, आपण ड्राय स्किनवरती हे मोस्टली करत असतो, तर त्याच्यानी प्रॉपर हायड्रेशन लॉक होतं आपल्या स्किनवरती आणि आपली स्किन अजून यंग आणि ग्लोईंग वगैरे दिसत असते. हायड्राफेशियलचे चार्जेस आमच्या क्लिनिकमध्ये 5000 पर सेशन घेतले जातात. यामध्ये क्लिन्जिंगची फर्स्ट स्टेप असते आणि मग त्याच्यानंतर हायलुरोनिक ॲसिड जे असतं ते सीरम जे यूज करत असतो प्रॉपर हायड्रेशनसाठी. मग नंतर त्याच्यानंतर हायड्रेशनसाठी जेली वगैरे आता जे मॅम करत आहेत ते यूज केलं जातं आणि हायड्राफेशियलचं हे मशीन असतं, त्याच्याने पूर्ण टेक्निक सगळ्या स्टेप वगैरे केल्या जातात. हायड्राफेशियलनी खूप छान ग्लो आपल्याला येत असतो. मग त्याच्यानंतर एक सीरमसुद्धा, नंतर एक पंपकिन पील असतं जे ब्राईटनिंगसाठी वगैरे केलं जातं, 10 मिनटाची स्टेप असते, ते सुद्धा लावलं जातं आणि त्याच्याने अजून चांगला ग्लो आपल्या स्किनवरती येतो. तर ज्यांची कुणाची स्किन खूप ड्राय झाली आहे किंवा मग ज्यांना कुणाला पिगमेंटेशन वगैरे असेल त्यांच्यासाठी तुम्ही नक्की हे प्रेफर करू शकता आणि मग नक्की एकदा आमच्या क्लिनिकला व्हिजिट करू शकता. तर मग अशा प्रकारे यांचं आत्ता मॅम करत आहेत हायड्राफेशियल. खूप छान प्रकारे यांच्या स्किनवरती अजून ग्लोईंग वगैरे स्किन होत आहे. तर मग यांचं हायड्राफेशियल करून घेतलं आणि मग यांना मास्क लावायचा होता, त्याची मी तयारी करणार होते. यांना आपण लावणार आहोत क्ले मास्क, कारण ज्यांच्या कुणाच्या स्किनवरती गरज असते, जे हायड्रेटिंग मास्क पण असतात अवेलेबल आपल्याकडे, तर मॅम सांगतात, सजेस्ट करतात की कोणता मास्क आपण लावणार आहोत. तर यांना गरज होती ब्राईटनिंग मास्कची, तर म्हणून मॅमनी यांना डलनेस वगैरे यांच्या फेसवरती राहू नये म्हणून एक ब्राईटनिंग मास्क सांगितला होता. तर तो कशा प्रकारे लावला हे मी तुम्हाला पुढे दाखवते. मग मी त्यांना अशा प्रकारे मास्क वगैरे लावून घेतला. प्रॉपर क्ले मास्क आहे हा. हा 15 मिनटासाठी ठेवायचा असतो. मग तो मी 15 मिनटं ठेवला आणि नंतर मी हा मास्क काढून घेणार होते. तर मग हायड्राफेशियल नंतर कसे रिझल्ट आहेत हे मी तुम्हाला यांचे दाखवते, तर नक्की बघा.
कारण हायड्राफेशियल केल्यावर आपली स्किन मेंटेनसुद्धा राहते, डेड स्किन लेअर जी असते तीसुद्धा रिमूव्ह होत असते. आणि मग मी केला मास्क यांचा रिमूव्ह आणि बघ, मी तुम्हाला यांचे आफ्टर रिझल्टसुद्धा दाखवते. तर कशा प्रकारे आहे तुम्ही हे नक्की बघा. आणि आमच्या क्लिनिकला जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल आणि हायड्राफेशियलसुद्धा करायचं असेल तर एकदा नक्कीच तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे माझं आजचं क्लिनिक पण संपलं आणि मग नंतर मला घरी जायचं होतं. मी घरी निघाले होते जाण्यासाठी, पाऊस तर खूप पडला होता. तर मग पावसानंतर मी आले घरी आणि मला खायचा होता आज पिझ्झा, म्हणून मी केला होता पिझ्झा ऑर्डर. एक गार्लिक ब्रेड आणि हा पिझ्झा ऑर्डर केला होता. आता मी कोणता पिझ्झा ऑर्डर केला हे मी तुम्हाला दाखवते. तर आज मी केला होता पिझ्झा ऑर्डर चीझी वोलकॅनो जो आहे पेपी पनीरवाला, तो पिझ्झा ऑर्डर केला होता. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला डॉमिनोजवाले फसवतात. ते कशा प्रकारे फसवतात याचा व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नक्कीच दाखवते की हे म्हणतात आपल्याला की याच्यामध्ये खूप भरभरून चीज टाकलं आहे वगैरे, वोलकॅनो चीज पिझ्झा आहे. पण त्याच्या नंतर मी तुम्हाला शेवटी दाखवते की हे आपल्याला कशा प्रकारे फ्रॉड करतात. याच्यामध्ये सुद्धा चीज वोलकॅनो म्हणून हे सगळं असं आपल्याला भरलेलं दिसते ना, ते चीजच नसतं त्याच्यामध्ये. ती जी वाटी दिसते ना ती ठेवलेली असते आणि त्याच्यावर आपल्याला हे. तर अशा प्रकारे मला ही ऑर्डर पडली होती 270मध्ये. तर आजचा दिवस माझा कसा होता हे तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.